नमस्कार, राजश्रीज किचनमध्ये आपले खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बाजारामध्ये खूप सारे टमाटे आलेले आहेत आणि खूप स्वस्त आहेत, त्यामुळे मुलांना आवडणारा आणि भरपूर पदार्थासोबत खाल्ला जाणारा टोमॅटो सॉस कसा बनवायचे ते पाहूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो टमाटे घेतलेले आहेत. तर हे वैशाली टमाटे आहेत, गावरान टमाटे घ्यायचे नाहीत कारण ते आंबट असतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही टमाटे घ्या, लाल कलरचे घ्यायचे म्हणजे आपला सॉस पण लाल कलर होतो छान. आता आपण हे टमाटेचे जे बूड आहेत ते काढून कट करून घेऊ. तर अशा प्रकारे याचं बूड काढून घ्यायचं आणि आपण असं एका टमाट्याच्या आठ नऊ फोडी करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण सर्व टमाटे चिरून घेऊ. तर अशा प्रकारे आपले सर्व टमाटे चिरून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाला वाटून घेऊ. इथं दोन दालचिनीचे तुकडे, दोन मसाला फूल त्याचे तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाच लवंगा आणि सात आठ मिरे घेतलेले आहेत. ते आपण मिक्सरमध्ये थोडंसं मोठं मोठंच वाटून घेऊ. आपला हा मसाला वाटून झालेला आहे. आता आपण एक सुती कपडा घेऊ आणि त्यामध्ये आपण हे मसाला टाकून घेऊ. मसाला टाकून घेतला आहे आणि याची आपण गाठ बांधून घ्यायची. सुती कपडा घ्यायचा म्हणजे टोमॅटोला ह्याचा छान सुगंध बसतो. तर आता आपण कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे चिरलेले टमाटे टाकून घेऊ. तुम्ही पातेल्यात पण करू शकता. ह्याच्या आतमध्ये हे आपण घेतलेला मसाला असा टाकून घेऊ. तर सर्व टमाटे चिरलेले मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. याला पाणी टाकण्याची गरज नाही. आता आपण कुकरचं टोपण लावून घेऊ आणि मध्यम गॅसवर याच्या तीन शिट्ट्या करून घेऊ. टमाट्याला ऑलरेडी त्याचंच पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही. प्रकारे आपले टमाटे उकडून झालेले आहेत. कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण हे एका परातीमध्ये थंड करण्यासाठी टाकून घेऊ.
आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. हे जे आपण सेंट येण्यासाठी जे मसाला टाकला होता ते काढून घ्यायचा बाहेर आणि फॅनच्या हवेला थोडंसं थंड होऊ द्यायचं. अशा प्रकारे आपलं हे टमाटो थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. पाणी टाकण्याची गरज नाही, कारण याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर आता ह्याला आपण बारीक असं वाटून घेऊ. तर अशा प्रकारे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण या चाळणीमध्ये टाकून घेऊ आणि याला चाळणीला असं हलवून हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊ. वर बिया राहतात ते आपण टाकून द्यायच्या. असं चाळणीने चाळल्यामुळं बारीक मिश्रण तयार होते. अशा प्रकारे आपला सर्व सॉस चाळून झालेला आहे. आता आपण ते गॅसवर ठेवतो. कढईमध्ये टाकून घेतलेला आहे सॉस. आता आपण याला शिजवून घेऊ. याला फुल गॅस करून मस्त असं शिजवून घ्यायचं. असा रटरट शिजू द्यायचा सॉस. आता यामध्ये आपण मी तर एक वाटी साखर घेतलेली आहे, ते टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मी तर तीन चमचे मीठ टाकत आहे आणि इथं मी चार चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. आणि इथं मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे दोन चमचे, ते टाकून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे जास्त तिखट नसल्यामुळे मी दोन चमचे टाकत आहे. आता याला चांगलं आपण वीस मिनिटं याला शिजवून घेऊ. मोठ्या गॅसवर याला वीस मिनिटं शिजवून घ्यायचं, सतत हलवत राहायचं.
तर आपण प्लेटमध्ये टाकून पाहू तयार झाला का नाही ते. तर मस्त असा घट्ट झालेला आहे बघा, आणि साईडनं पाणी पण येत नाही. तर अशा प्रकारे आपला सॉस परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आपण थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊ. थंड झाल्यानंतर आणखीन हा घट्ट होतो. बघा कलर किती मस्त असा आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. मुलांना ओळखायला पण येणार नाही की आपण घरी सॉस बनवला आहे. पातळ दिसायला. तर अशा प्रकारे आपला सॉस तयार झालेला आहे, एकदम मस्त असा. तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना घरच्या घरी बिना केमिकलयुक्त सॉस करून देऊ शकता. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरी नक्की करून पहा. तुमचा टमाटो सॉस कसा झाला ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही हा सॉस काचेच्या बॉटलमध्ये किंवा ब काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये दोन तीन महिन्यासाठी ठेवू शकता. हा सॉस फ्रीजमध्ये चांगला राहतो.